इसवी सन सहाशे दहा ते सहाशे अकरामध्ये चालुक्य राजा स्वामी राजाचे रेड्डी हे प्रमुख व्यापारी केंद्र होते. त्याकाळी हा किल्ला बांधण्यात आला असावा. किल्ल्याचा ज्ञात इतिहास विजापूरकर आदिलशहापासून चालू होता. बघू शकता तुम्ही यशवंत रेडीचा किल्ला. गडावर आतमध्ये एंट्री करताना समोरच आहे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा फोटो आहे इकडे. या गडावर बघा लोक राहतात भरपूर. मित्रांनो, समोर बघू शकता आता आम्ही किल्ल्याच्या आतमध्ये चाललोय.
तुम्ही बघू शकता.
रेड्डी गावामध्ये हा यशवंतगड आहे. बघू शकता संपूर्ण दगडाचा आहे. पुरातन काळात महाराजांनी बनवलेला. हो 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 बघू शकता तुम्ही. आणि इकडे काही माकडे आहेत, इकडे हालचाल करा. बघू शकता गड. गडावरनं व्ह्यू बघा पूर्ण समुद्राचा. इकडं पूर्ण नारळाची झाडं आहेत समुद्र किनारा असल्यामुळे. आणि बघू शकता तुम्ही इकडं पूर्ण समुद्र आणि हा गड आहे. मित्रांनो, मी आलो यशवंत गडावर आणि माझ्या मागे बघू शकता तुम्ही हा गड आहे आणि भरपूर पड पडझड अवस्थेमध्ये आहे आणि याचं डागडुगीचं काम चालू आहे मध्ये. आणि हा भरपूर जुना असावा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला. बघू शकता संपूर्ण समुद्र आहे. बीचेस आहेत सर्व इकडे आणि ह्या बीचेसवर सर्व मौज मजा मस्ती करायला माणसं येतात आणि भरपूर भारी वाटतं. आणि इकडचा व्ह्यू बघा किती उंचावर आहे आम्ही. पूर्ण या साईडला हे बघा मोठमोठ्या बोटी आहेत आणि संपूर्ण समुद्र बघा माझ्या मागे मोठमोठ्या बोटी आहेत. संपूर्ण समुद्र दिसतोय. तर मित्रांनो, ही खोलदरी गडाच्या चारी बाजूने आहे. ही खोलदरी यासाठी असायची की अगोदरच्या काळामध्ये यामध्ये पाणी भरून असायचं पूर्ण, कारण शत्रू आक्रमण करू नये, गडावर चढाई करू नये, त्यामुळे इकडे पूर्ण पाणी भरलेलं असायचं. आता बघू शकता तुम्ही सर्व झाडी वगैरे झालेत. आणि इकडे बघा गडाचं डागडुगीचं काम चालू आहे. हा क्रेन सामान खालून वरती करण्यासाठी क्रेन बघू शकता. आणि इकडे वर्कर काम करतायत, तुम्ही बघू शकता. मी बघा इकडनं गडावरून बघा हा व्ह्यू. या साईडला बघा आता इकडे ही जागा अगोदर वॉच वॉच करण्यासाठी असायची, कारण दुश्मन कुठून येतोय, हल्लेखोर कुठून येतात हे बघण्यासाठी इकडनं जागा असायची. कारण हा या जागेवरून खूप लांबपर्यंत सर्व इकडचं आपल्याला बघू शकतो. असं हे बघण्यासाठी बघा हे छोटे छोटे खिडकीसारख्या आकाराचे बनवलेले आहेत. आणि हे सगळीकडे सगळीकडून माणसं शत्रू कुठून येणार आहे ते सर्व दिसत. इकडून बघायचं अगोदर काळात सैनिक बघत होते. आणि ह्या बाजूला बघा सर्वीकडे झाडी झालेली आहे. तर मित्रांनो आता गड फिरलो, सर्वीकडून बघितलं गडाला, खोल दरी पण बघितली आणि आता खाली उतरतोय गडाच्या खाली. ह्या अशा प्रकारे मुख्य दरवाजा एकच आहे गडावर चढण्यासाठी, बाकी दुसरे गुपित दरवाजे असतील तर माहिती नाही. मी इकडनं चढलेलो, बघू शकता तुम्ही. भरपूर पडझड झाले किल्ल्याची. आता किल्ल्याचं डागडुगीचं काम चालू आहे वरती, आणि हे डागडुगी पूर्ण झाल्यावर किल्ल्याची शोभा वाढणार आहे.
तर मित्रांनो, यशवंतगड बघू शकता तुम्ही. इसवी सन सहाशे दहा ते सहाशे अकरामध्ये चालुक्य राजा स्वामी राजाचे रेड्डी हे प्रमुख व्यापारी केंद्र होते. त्याकाळी हा किल्ला बांधण्यात आला असावा. किल्ल्याचा ज्ञात इतिहास विजापूरकर आदिलशहापासून चालू होता. बघू शकता तुम्ही यशवंत रेड्डीचा किल्ला. अशा प्रकारे किल्ला आहे.